मटार पनीर बनवताना एकीकडे मसाला एकीकडे पाणी असं होतं, भाजी व्यवस्थित मिळून येत नाही. हे प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर आजचा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, कारण आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप सुटसुटीत पद्धतीनं मटार पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत. अगदी बारीक सारीक टिप्स सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला सुरुवात करूयात मटार पनीर बनवायला. गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूयात 4 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते घालूयात. आता हा कांदा भाजून घेऊयात. कांद्यावर चमचाभर तेल घालूयात. आता 2 ते 3 मिनिटं आपण हा कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. कांदा साधारण 2 ते 3 मिनिटं भाजून घेतला की आता यामध्ये घालूयात मूठभर सुक्या खोबऱ्याचे काप, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं. आता ह्या कांद्यासोबत आलं, लसूण आणि सुक्या खोबऱ्याचे काप साधारण एक 6 ते 7 मिनिटं भाजून घेऊयात. 6 ते 7 मिनिटं हे व्यवस्थित भाजून घेतलं की आता यामध्येच घालूयात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालूयात आणि टोमॅटो या कांद्यासोबत परतून घेऊयात. साधारण एक 4 ते 5 मिनिटं आपण हा टोमॅटो कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊयात. टोमॅटो कांद्यासोबत व्यवस्थित भाजून घेतलेला आहे साधारण एक 4 ते 5 मिनिटं. तर आता हे सगळं आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करूयात आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात आणि हे थंड होतंय तोपर्यंत आपण पनीर तळून घेऊयात. इथं पावशेर पनीर घेतलेलं आहे आणि पनीरचे असे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले आहेत. तर आता हे पनीर आपण तळून घेऊयात. पनीर तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता आपण पनीर तळून घेऊयात. हलक्या सोनेरी रंगावर आपण हे पनीर व्यवस्थित तळून घेऊयात.
तर इथे आपण पनीर हलक्या सोनेरी रंगावर तळून घेतलेलं आहे. तर आता हे पनीर काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेलं सर्व पनीर तळून घेऊयात. आता हे थंड झालेलं आहे तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालूयात मटार. तर इथं मी अर्धी वाटी ताजा मटार घेतलेला आहे, तो घालूयात. आता हा मटार तेलावर 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊयात. इथं मी ताजा मटार वापरलेला आहे. ताजा मटार शिजायला वेळ लागतो, त्यामुळे तेलावर असा थोडासा परतून घेतला की मग मटार लवकर शिजतो. तुम्ही जर फ्रोझन मटार वापरणार असाल तर ज्यावेळी आपण पनीर घालतो त्यावेळीच घाला, तर फ्रोझन मटार अगोदर असा तेलावर परतून घेण्याची आवश्यकता नाही. तर इथं तेलावरती हा मटार 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात आपण तयार करून घेतलेलं वाटण. आता हे वाटण साधारण 4 ते 5 मिनिटं परतून घेऊयात. वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचंय. तर हे वाटण साधारण 4 ते 5 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात 1 चमचा बेसन पीठ. तर हे बेसन पीठ मी आधीच भाजून घेतलेलं आहे, ते घालूयात. मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ घातल्यामुळे भाजी छान दाटसर होते आणि भाजी चवीला पण खूप छान लागते. तर आता हे बेसन पीठ आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये घालूयात मसाले. तर इथं 1 चमचा साठवणीतलं तिखट घेतलेलं आहे, म्हणजे आपण रोजच्या भाजीसाठी जे तिखट वापरतो ते हे तिखट आहे. त्यानंतर 1 चमचा मटन मसाला आणि 1 चमचा पनीर मसाला घेतलेला आहे, तर तो घालूयात.
आता हे मसाले घातल्यानंतर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले की आता यामध्ये घालूयात पाणी. तर पाणी आवश्यकतेनुसार घाला, तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार, म्हणजे भाजी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठरवायचं. आता चवीनुसार मीठ घालूयात. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता यावर एक झाकण घालूयात आणि साधारण 3 ते 4 मिनिटं ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेऊयात. 4 मिनिटं झालेली आहेत, तर यावरचं झाकण काढूयात. आता यामध्ये घालूयात तळून घेतलेलं पनीर. मिक्स करून घेऊयात. पनीर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता पनीर घातल्यानंतर ही ग्रेव्ही साधारण 5 मिनिटं शिजवून घेऊयात. खूप वेळ शिजवली तर मग आपलं पनीर जे आहे ते असं कडक होतं, तर त्यासाठी ते टाळण्यासाठी आपण साधारण 5 मिनिटं ही ग्रेव्ही शिजवून घेऊयात. पनीर घातल्यानंतर साधारण 5 मिनिटं आपण ही ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकाल. तर मस्त असं मटर पनीर आपलं इथं तयार झालेलं आहे. गॅस बंद करूयात. तयार झालं मटार पनीर.
इथं मटार पनीर बनवून तयार झालेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही सुद्धा मटार पनीर नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसं झालं हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर पटकन Snehas recipeला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.